एक सर्वसाधारण पत्र्याचं घर. या घराकडे पाहिल्यानंतर स्पष्ट लक्षात येतं की ग्रामीण भागातलं कुठल्या तरी एका शेतकऱ्याचं हे घर असलं पाहिजे आणि त्याच घराच्या दरवाजाच्या एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तर दुसऱ्या बाजूला संघर्ष योद्धा manoj jarange पाटलांचा फोटो लावलाय आणि हेच manoj jarange पाटलांनी स्थान ग्रामीण भागामध्ये लोकांच्या हृदयात निर्माण केल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil खेड्यापाड्यातला एक सर्वसाधारण घरातला युवक, आई वडील काबाड कष्ट करणारे शेतकऱ्याच्या घरातलं हे पोरग मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी कितीतरी वर्षापासून लढा देत आहे. गोदापट्ट्यामध्ये अनेक गावांना एकत्र करत आंदोलन उभा केली, उपोषण केली, दखल मात्र या सगळ्या गोष्टीची कुणीही घेत नव्हतं. सरते शेवटी तो दिवस उजडला. आंतरवली सराटीमध्ये manoj jarange पाटलांचं आंदोलन चर्चेत आलं. या आंदोलनावरती गोळीबार झाला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं manoj jarange पाटलांच्या मराठा आरक्षणासाठी केलेल्या आंदोलनाकडे आणि इथूनच या आंदोलनाला एक वेगळी दिशा मिळाली. इथूनच हे आंदोलन खरं तर महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जाऊन पोहोचलं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा बांधव जरांगे पाटलांना खरं तर त्यांचा आदेश मानायला लागले आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी वेगवेगळ्या खेड्यापाड्यात गावामध्ये जाऊन दौरे केले. 1 कोटी मराठा बांधवांची प्रचंड मोठी सभा जरांगे पाटलांनी याच आंतरवलीत घेतली. त्यानंतर वेगवेगळ्या रॅल्याच्या माध्यमातून प्रत्येक गावाखेड्यात जाऊन मराठा बांधवांची मोठ बांधली ती जरांगे पाटलांनीच. काही झालं तरी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी पाठीमागे सरणार नाही. कुटुंबापासून दूर राहत या माणसानं हा लढा उभा केला आणि याच गोष्टी जरांगे पाटलांच्या लोकांच्या मनाला भावल्या. जरांगे पाटलांची बोली अतिशय साधी आहे, सोपी आहे, खेड्यापाड्यातल्या लोकांना समजेल अशा भाषेत jarange patil बोलतात आणि त्यामुळं ते लोकांना आपले आपले वाटायला लागले. तो मराठा आरक्षणाचा लढा होता सर्वसामान्यांचा, तर तो लढा जरांगे पाटलांनी स्वतःच्या खांद्यावर घेतला आणि हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तो आपल्यातलाच आहे हा भास सुद्धा सर्वसामान्य मराठा बांधवांना झाला. मराठा कुणबी या लढ्यासाठी जरांगे पाटलांनी मुंबई वारी सुद्धा केली. सरकारला जाऊन मुंबईमध्ये नाक दाबण्याचं काम सुद्धा केलं. त्यावेळेला सरकारला सुद्धा झुकावं लागलं होतं आणि या सगळ्या गोष्टीचा जो काही पाठ आहे तो सर्वसामान्य मराठा बांधवांना नक्कीच प्रेरणा देणार आहे. आपल्यातला माणूस आपला नेता किंवा आपलं नेतृत्व म्हणून खरं तर सांगावं लागलं नाही, लोकांनी आपोआप या माणसाला स्वीकारलं आणि स्वीकारलंच नाही तर जरांगे पाटलांच्या एका शब्दावरती कोट्यावधी मराठा बांधव एकत्र व्हायला लागले, मरायला तयार व्हायला लागले. खरं तर ही ताकद जरांगे पाटलांनी उभा केली. jarange patil म्हणजे कोणत्या तरी मोठ्या एखाद्या माणसाचं पोरगा आहे, jarange patil म्हणजे एक अब्जोधीश अशा एखाद्या माणसाचं पोरगा आहे असं नाही. सर्वसाधारण घरातनं आलेलं एक सर्वसामान्य नेतृत्व म्हणजे jarange patil आहेत आणि म्हणूनच की काय लोकांना हे नेतृत्व जास्त भावलं. jarange patil म्हणतील तसं, jarange patil ठरवतील ती दिशा असं म्हणत मग त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मराठा बांधवांनी jarange patil नावाची ताकद दाखवून दिली, मराठ्यांची ताकद दाखवून दिली. या सगळ्या घटनाक्रम कुठं ना कुठं तरी जरांगे पाटलांना या जागेवरती नेऊन बसवण्यासाठी तितक्याच महत्त्वपूर्ण ठरत आहेत. आज गावाखेड्यातल्या कितीतरी मराठ्यांच्या काळजामध्ये मराठ्यांचं काळीज म्हणून जरांगे पाटलांनी स्थान मिळवलं आहे. घरावरती म्हणू नका, गावातल्या खेड्यातल्या एखाद्या चौकाला जरांगे पाटलांचं नाव म्हणू नका किंवा मग एखाद्या घरावरती जरांगे पाटलांचा फोटो हे लागणं साहजिकच आहे, कारण की पाटलांनी उभा केलेला संघर्ष हा प्रचंड मोठा आहे.